देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनणार नाहीत असं भाजपाच्याच गोटातून त्यांच्या लोकांतर्फे सांगण्यात येते. भाजपाच्या पक्षश्रेष्ठींना फडणवीसांच्या महाराष्ट्रात वाढलेल्या ताकदीबद्दल भीती वाटू लागलेली. कदाचित हेच कारण होतं की मागच्या वेळेस पण फडणवीसांच्या ऐवजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री बनवलं होतं. देवेंद्र फडणवीस यांना सामना करतील अशा पंकजा मुंडे यांनाही संपवण्यात आलं. त्याचबरोबर दुसरे काही भाजपाचे नेते महाराष्ट्रामध्ये संपवण्यात आले आणि फक्त फडणवीस हे एकटेच महाराष्ट्रामध्ये भाजपाचे कद्दावर मोठे नेते म्हणून उदयास आलेले आहेत. कदाचित हेच कारण आहे की इलेक्शनचा निकाल लागून आता जवळपास 2 दिवस होऊन गेलेले आहेत, तरीही भाजपा स्वतःचं अधिकृत वक्तव्य देत नाही. त्यामुळे अशा परिस्थितीत दोन पॉसिबिलिटीज निर्माण होत आहेत. फडणवीसांच्या ऐवजी भाजपामधूनच कोणी दुसरा पर्याय दिसतोय का, किंवा एकनाथ शिंदे यांनाच पुन्हा मुख्यमंत्रीपदावरती स्थापित करण्यात येईल. एकनाथ शिंदे यांनी नुकतंच सांगितलं की आम्ही मुख्यमंत्रीपदाचा निर्णय संख्याबळावरून घेणार नाही. याचा अर्थ असा लागतो की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळावं याबद्दलची ते इच्छा बाळगून मनामध्ये आहे. देवेंद्र फडणवीस यांना जर आत्ता मागे खेचलं नाही तर कदाचित पुढच्या पंचवार्षिकमध्ये भारताच्या पंतप्रधान पदासाठी ते स्वतः दावा ठोकतील. ह्या अशा वातावरणामुळे भाजपाच्या हायकमांडला भीती वाटू लागलेली आहे आणि ह्या सगळ्या कारणामुळे देवेंद्र फडणवीस यांचे मुख्यमंत्रीपद बनतंय का काय ह्याबद्दल शंका वाटू लागलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाहता आत्ता आपल्यासमोर तीन वेगवेगळ्या प्रकारच्या शक्यता दिसून येतात. पहिल्या शक्यतेमध्ये एकनाथ शिंदे, दुसऱ्या शक्यतेमध्ये देवेंद्र फडणवीस आणि तिसऱ्या शक्यतेमध्ये जर कोणी मुख्यमंत्री बनत असेल तर तो भाजपाचाच बनणार आणि भाजपाचा नवीन चेहरा असण्याची शक्यता ह्या सगळ्या गोष्टीमधून नाकारण्यात येत नाही.